यात्रा पुढारी यात्रा होता कामा नये. पुढारी पाहिजे एकच, गावाचा विकास करणारा, गाव भकास करणारा नको.
करणार नको.
वर्षातून एकदा का होईना पांढरीला दीपक जाळला पाहिजे.
पाहिजे.
तेल जळो गावाचं विघ्न टळो.
गावाच्या इकडे करू.
एक दोन तीन चार पाच सहा आपण गावाचे पुढारी.
पुढारी.
गावाचा विकास तर केला नाही, सर्व गाव भकास करून टाकलं.
हा. हो बापरे.
प्रत्येक पंचवार्षिकला आपण सरपंच निवडतो.
हा.
का निवडतो?
हा.
गावाचा काहीतरी विकास झाला पाहिजे, गावाचं नाव तालुक्यापासून जिल्ह्यावर गेलं पाहिजे.
झाला पाहिजे. झाला पाहिजे.
आदर्श गाव म्हणून आपल्या गावाला काहीतरी पुरस्कार दिला पाहिजे.
भेटला पाहिजे.
काय बोंबपाडी तुम्ही घंटा गेलं काय गावासाठी?
हो बापरे. हो काका, तुका जपमा आहे. अरे देख, अरे चार कोपऱ्याला चार मुत्र्या बांधल्यात. मी सरपंच होतो पहिले.
बस करा, मुद्रा बांधतो, सर्व कच्च काम करतो. आय मायना मात्र मित्र उभा कर दिना, शिवी डबला तर चोपडी दिनं. लोकांना म्हणतो बसून मुता. आजकाल पब्लिक उभे उभे फोर्स मारत. एक ठिकाणी मोती मोती पोपडा आहे ना, काल पिताराम दातरीच केली ना. ओरिजिनल कामं झाले पाहिजे.
बरोबर.
आपल्या गावामध्ये संडास योजना, लाईट योजना, पाण्याची टाकी, धर्मशाळा, राम मंदिर, विठ्ठल मंदिर, एस टी स्टँड, आपलं गाव धरणामध्ये.
झाली पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे. झाली पाहिजे. झालं पाहिजे. झालं पाहिजे. झालं पाहिजे. गेलं पाहिजे.
हमारी मांगे पुरी करो.
मागाने पुरी करो. आपल्या गाव धरणात गेलं पाहिजे आणि माशाने तोडून खाल्लं पाहिजे आपल्याला.
गावाजवळ झालं पाहिजे धरण.
धरण.
धरणाला लागते नदी, नदीला लागतो उगम. उगमा डोंगरा बाजून असतो.
हो.
डोंगर नाही तर उगम नाही, उगम नाही तर नदी नाही तर धरण नाही तर पाट नाही तर बागायत नाही तर आणि जेव्हा मुळात शेतकरीच नाही, कांदा बी नाही ना लोसण बी नाही.
नदी नाही, धरण नाही, पाट नाही, बागायती नाही, शेतकरी नाही. नाही.
शेतकरीच्या जीवावर आपला राष्ट्र आणि राज्य चालू आहे.
चालू आहे.
शेतकरी सुखी
तर सर्व देश सुखी.
सत्त्याण्णव में सतबडा, अठ्ठ्याण्णव में कालपडा, नव्याण्णव में बिर्ला बचे, शंभर में जय जयकार. एकेकाळी एका महात्म्याने वाक्यरचना केली होती.
कोणती?
डोंगरी दिवे लागतील, सोन्याची शिकोटी होणार, तापीला झरे पडतील आणि बारा वर्षाची मुलगी
लागले, झाली, पडले भरतार मागे. अरे भरतारच काय, दोन दोन मुलं होत आहे.
शेतकरी राजा राब राब राबतो, शेवटी आत्महत्या करतो, गळफास घेतो.
करतो, घेतो.
याला कारण सरकार.
सरकार सरकार मालाला भाव देत नाही आणि इकडे निसर्ग साथ देत नाही.
देत नाही. देत नाही.
पंधरा वीस पहिल्या काका पडी जातात तर बडी लाईन लागी जाते.
हा.
आठी पाडी दिना बडा झपाडी दिना ते का उभं राहते बी ठिकाणा नाही.
हा. नाही नाही.
म्हणून जेवढा शेतकरीवर देव कोपला आहे तेवढा सरकार बी कोपला आहे.
कोपला आहे. आहे आहे.
आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरीची आत्महत्या कोणी थांबवली नाही आणि होणारा आया बहिणींवर बलात्कार अत्याचार तो पण कोणाने थांबला गेला नाही.
नाही. नाही.
म्हणून शेतकरी आत्महत्या करतो, गळफास घेतो.
करतो, घेतो.
म्हणून कविराजा काय म्हणतो, यंदाने सालमा भलती ता नाही गई रे दादा, यंदाना सालमा भलती ता नाही गई रे दादा,
काय म्हणतो? का नाही गई
यंदाना सालमा भरती का नाही गई हो दादा, यंदाना सालमा भरती का नाही गई,
ता नाही गई हो दादा, ता नाही गई, ता नाही गई हो दादा, ता नाही गई. यंदाना सालमा भलती ता नाही गई रे दादा, यंदाना सालमा भलती ता नाही गई,
यंदाना सालमा भरती का नाही गई हो दादा, यंदाना सालमा भरती का नाही गई.
यंदाना सालमा भलती ता नाही गई.
कसं काय नाही?
शेतकरी पहिलेच कर्जबाजारी आणि तेव्हा देव असा कर राहीना, काही आगाम चांगला तर काही रडतात तर काही हसतात.
बाजारी. खरे ना. हा.
दोन तीन वरी जाया देवनी वल्ली खुटी ठोकी देल होती, यंदा तर कोल्ली खुटी ठोकी दिली.
आते. हा.
शेतकरी वावर माझा आहे,
शेतकरी वावर मजा आहे,
शेतकरी वावर माझा आहे,
शेतकरी वावर मजा आहे,
पीक देखी कचका खाए,
पीक देखी कचका खाए,
पीक देखी कचका खाए,
पीक देखी कचका खाए,
उडीत मुंग दान पुढ जाए, भैमुंग भाऊ डोया लाये,
उडीद मुंगना दानपुर धाये, भैमुंग भाऊ डोया लाए,
उडीत मुंग दान पुढ जाए, भैमुंग भाऊ डोया लाये.
उडीद मुंगना दानपुर धाये, भैमुंग भाऊ डोया लाए.
तिया अशा भुईगत उलट्या,
या अशा हुईतात उलट्या,
कपाशीले दोन दोन घंट्या,
कपाशीले दोन दोन घंट्या,
तिया अशा भुईगत उलट्या, कपाशीले दोन दोन घंट्या, जमीनले भेगा मोठ्या, उपडे ना तीन खुट्या,
जमीनले भेगा मोठ्या, उपटे ना तीना खुट्या,
जमीनले भेगा मोठ्या, उपडे ना तीन खुट्या,
जमीनले भेगा मोठ्या, उपटे ना तीना खुट्या.
दादर पहिला निवारा, मार भई गई यंदा सालमा भलती
यंदा सालमा भलती का नाही गई दादा, यंदा सालमा भलती वराई गई.
हा, यंदाना सालमा भलती का नाही गई हो दादा, यंदाना सालमा भलती का नाही गई.
महामोर पाऊस. आणि चोपड्या तालुक्यात आपला रात्री कार्यक्रम होता, पहाडपट्टीचा विरी आहे, घरामध्ये कंबर बरोबर पाणी.
पाणीच पाणी. हो, पाणी.
काल आम्ही ज्या पंचायतमा होतो त्या पंचायतमा कंबर बरोबर पाणी होता आणि कोणी डोकल्या सोडून गेलो होता. म्हणजे आपल्या महाराष्ट्राभर पाऊस आहे.
पाऊस आहे.
पाणी नी बोमचो फेर,
पाणी
पाणी नी बोमचो फेर,
पाणी
चापी उन्हात पेपर, चापी उन्हात पेपर, चाराना पत्ता नाही पहाड मावयात ढोर, चाराना पत्ता नाही पहाड मावयात ढोर, कोटनी मारा मार भाऊ मना करे विचार, कोटनी मारा मार भाऊ मना करे विचार, जंगल कोई गाना गाए त्यानं गोड गाव, जंगल कोई गाना गाए त्यानं गोड गाव मजार, गरीबाच्या बाकी ज्ञान यंदा यात्रा.